कसे गेले काय गेले काही कळलं नाही. आता राहिले दोनच दिवस. आजच्या पाचव्या दिवसाचं मार्गदर्शन आहे शारीरिक स्वास्थ्याबद्दल. तर आजचा आपल्या शारीरिक स्वास्थ्याबद्दलचं मार्गदर्शन आहे. तत्पूर्वी शिंगवे येथे आपल्या अनाथ मुलांचा वसतिगृह एक बाळाचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. म्हणून आपण ह्या बाळाचा अभिष्ट चिंतन सोहळा पहिला आपण साजरा करून घेऊया. आपला कार्यक्रम हरिओम कार्यक्रम होईपर्यंत त्यांना झोप लागून जाईल, म्हणून आपण पहिला त्यांचा वाढदिवस करून घेऊ. सुंदर. तर दुसरी गोष्ट, एक आपला युवराज युवराजांच्या माध्यमातून आपले नळके तिकडचे नवीन भाविक जोडलेले ते नवीन भाविक मात्र आज आपल्या शिवटेकडी दर्शनासाठी आपल्या भेटीसाठी आलेले, एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळी वाजवा. प्रत्येकाच्या जीवनामध्ये यश, आरोग्य, शांती पाहिजे. आपण प्रत्येक वेळेस सांगत असतो की नेमकं बाळा इथं खाली बसून घे. या तिन्ही गोष्टीतून मात्र आरोग्य बाजारात मिळतं पण टिकाऊ नाही. आरोग्य बाजारात मिळतं पण टिकाऊ नाही. म्हणजे डोक्याची गोळी, पोटाची गोळी, पाठीची गोळी हे बाजारात मिळतात आणि यश बाजारात मिळत नाही आणि शांती पण बाजारात मिळत नाही. जसं घोड्याचा बाजार मात्र मंगळवारी येवल्याला भरतो, तसा शांतीचा आणि यशाचा बाजार कुठंच नाही. हे तुझं आहे, तुझं पशी पशी तुझा चुकला आपल्या आपल्या जवळ आहे. शांतीचा बाजार आहे. एकदा जोरदार टाळ्या.
यश आणि शांतीचा बाजार आहे. तर म्हणून मात्र तुझं आहे तुझं पैसे तू जागा चुकला अशी आपला आपल्या जवळ जवळ आपला जन्माचा दिवस त्याला त्याला आपण पहिल्यांदा वाढदिवस म्हणत होतो. त्यानंतर अभिष्ट चिंतन सोहळा असं निघालं आणि करुणा आला आणि तिथं हॅपी टू पीठ व्हायला लागला. पहिल्या कालावधीमध्ये वारं गेलं म्हणजे नंतर पक्षवात आला, पक्षवाताच्या नंतर पॅरालिसिस आला. पण नाव जरी वेगळे असले तरी आजार एकच. अभिष्ट चिंतन असो, वाढदिवसाचो का हॅपी टू ॲड असो, दोन्ही बी असलं तरी जन्मदिवस तो एकच. पण आज मात्र आपल्याकडं काय आहे नेमकं, का परमेश्वराने आपल्याकडं काय ठेवलं? सेवाकरी मंडळी पाठीमागून बसा, लक्ष राहू द्या. तर एखादी इथं डबल झाडाची कुंडी नाही, त्या झाडाची कुंडी त्या बाजूने निघून घ्यायची, म्हणजे असं थोडंसं पार्टी दिसेल दिसेल. इकडून एखादी कुंडी नाही, एखादी कुंडी तिकडच्या बाजूने घ्यायची, म्हणजे बाउंड्री राहिली अशा पद्धतीनं थोडंसं इकडच्या बाजूने ठेवून द्या अशी एक. तर म्हणून अभिष्ट चिंतन सोहळा का साजरा करायचा? का तुझा आई तुझं परी तू जगा चुकलाशी आपला आपल्या जवळ आहे. ते आज ह्या छोट्या बाळाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने सांगायचं. ज्याच्याकडे पैसे त्यांनीच करायचं का? अभिष्ट चिंतन सोहळा हॅपी टू बर्थडे ज्याच्याकडे पैसे त्यांनीच करायचं का?
तर सगळ्यांना त्याची गरज आहे, अन्न पाणी निवारा. एकदा रेवणदादासाठी जोरदार टाळी वाजवा. किती शिवाय बाबर याच्याच करतो सांगतो, सगळं जास्त करायचा. त्यांचा वाटा आहे देवाला काय करे आपल्याला. दिवसभर बाजार करून आपली काळजी घेते, जशी आईला लेकराची काळजी असते तसे त्यांना किती काळजी आपली आपली. तर म्हणून अभिष्ट चिंतन सोहळ्यामधून तुझं आहे तुझं पशी परिची जागा चुकला प्रत्येकामध्ये एकामध्ये यश, एकामध्ये आरोग्य, एकामध्ये शांती आहे. एखाद्याचं तोंड पाहिलं तर तुमच्या कामात यश होतं, एखाद्याचं तोंड पाहिलं तर तुम्हाला डोकं पोटं दुखणं सुद्धा बरं होऊन जातं, आणि एखाद्याचं तोंड पाहिलं तर तुम्हाला ताणही लागत नाही, भूकही लागत नाही. या गोष्टी प्रत्येकामध्ये परमेश्वराने एक एक ठेवली ठेवली. फक्त परमेश्वराने एवढं केलं बसच्या समोरून पाटी लावलेली असते, मनमाड नांदगाव, मनमाड नाशिक, मनमाड येवला, मनमाड मालेगाव. तशा पद्धतीने असं नाही की या व्यक्तीमध्ये यश, या व्यक्तीमध्ये आरोग्य का याच्यामध्ये शांती, असं जर देवाने केलं असतं ना तर आपल्या धार्मिक कार्यक्रमामध्ये गर्भधारणेला अभिष्ट चिंतन सोहळ्याला असं मात्र एक निवडून निवडूनच बोलवले असते. तिकडं तिकडच जा, थांबणार नाही. तर म्हणून या गोष्टी आपल्याकडे तेच मात्र या बाळाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने तुम्हाला सांगणार आहे. या बोटामध्ये पाच बोटांमध्ये वेगळ्या पद्धतीची शक्ती आहे. या बोटात आईचं स्थान आहे, या बोटामध्ये वडिलांचं स्थान आहे, आणि या बोटामध्ये गुरुचं स्थान आहे, आणि या बोटामध्ये आहे अहंकार, आणि ह्या बोटामध्ये आहे आत्मा. आपल्याला आणि देवाला टीका लावायचा असला तर या बोटाने लावायचा, हळदी कुंकू व्हायचे असलं तर या बोटाने व्हायचे, आणि पितरांचा टीका लावायचा असला तर या दोन्ही बोटाने लावायचा. म्हणजे दसऱ्या विधीला, तेराव्याला, महिन्याची महिन्याला, वर्ष श्राद्धाला आणि पित्तर पाट्यामध्ये या बोटाने टीका लावायचा, दोन्ही बोटाने. या दोन्ही बोटांमध्ये इतकी जबरदस्त शक्ती आहे, वाटीत लोटीत पाणी घेऊन ना हे दोन्ही दोन्ही बुडवा. आपल्या गुरु महाराजांनी दिलेला मंत्र मंत्र किंवा श्रद्धा विश्वास असणाऱ्या देवी देवतेच्या मंत्राचं चिंतन करा. हे बोट दोन्ही पाण्याच्या वाटीमध्ये बुडवून चिंतन करा आणि तेच पाणी आजारी माणसाला प्यायला द्या, अथोनात लोळणारा सुद्धा उठून बसेल.
या दोन्ही बोटांमध्ये इतकी जबरदस्त शक्ती, लहान बाळ जर दूध पित नसेल ना, या दोन्ही बोटांपैकी कोणतं तरी बोट बाळाच्या तोंडात सोडा, बाळाने ते दूध चोखलं, बाळ दूध प्यायला लाग. पण कायमच नाही तोंडात द्यायचं, तात्पुरतं द्यायचं, नाही ते पुढे चालून नख दिसू देणार नाही. म्हणून मात्र अशा पद्धतीने आता हे झालं. शालेय शिक्षणामध्ये एखादा अभ्यास करत असताना अभ्यास लक्षात राहत नसेल ना, त्यांनी मधलं बोट ओळीवर ठेवून वाचन करा, निश्चित अभ्यास लक्षात राहील. एक ग्रंथ पारायण करत असणाऱ्यांनी जेव्हा पारायण करत असताना हे बोट मात्र ओळीवर ठेवून जर पारायण केले ना, निश्चित तो व्यक्ती मोठा कीर्तनकार, कथाकार, एखादा म्हणजे प्रवचनकार बनेल. नाही तर आज मात्र 100 100 100 50 नाही 200 200 पारायण झाले त्यांच्या डोक्यात काहीच बसलं पुढे पाटण मागं सपाट. कारण की हे बोट मात्र अहंकाराचं आहे, हे बोट अहंकाराचं, हे बोट वळीवर ठेवून जर तुम्ही वाचन केलं ना तर तुमच्या जीवनामध्ये ते मात्र पुढे पाटण मागे सपाट. मुलं अभ्यास करते निभून तर नेमकं परीक्षा जवळ आली की अभ्यास डोक्यातून जाईल. हे तुझं आहे तुझं पैसे तू जागा जागा म्हणून अशा पद्धतीनं मात्र. आणि इथंही हे दोन्ही बोट आणि तिन्ही बोट बाळाला 4.5 ते 5 वर्षापर्यंत दवाखाना करण्याची गरज पडत नाही. अगदी सुंदर आवाज आहे बरं का. बाळाला 4.5 ते 5 वर्षापर्यंत दवाखाना करण्याची गरज पडत नाही. या बाळ जोपर्यंत स्वतःच्या हाताने जेवत नाही ना तोपर्यंत आपण बाळाच्या तोंडात पाचही बोटं सोडतो, बाळाचं शारीरिक स्वास्थ्य बिघडून जातं. म्हणून बाळाला जेवू घालताना या तिन्ही बोटांनी जेवू घाला. बाळाला जेवू घालताना तिन्ही बोटांनी जेवू घाला. 4.5 ते 5 वर्षापर्यंत बाळाला दवाखाना करण्याची गरज पडणार नाही. आता इथेही प्रत्येकाच्या जीवनामध्ये यश पाहिजे, आरोग्य पाहिजे, शांती पाहिजे प्रत्येकाच्या जीवनामध्ये. मग आता जर समजा यश पाहिजे म्हणून मात्र तुम्ही आम्हाला सांगितलं यश आहे तर आरोग्य, आरोग्य, शांती नाही. कोणाच्या घरामध्ये यश नाही, आरोग्य, शांती नाही. मग असं जर म्हणले तर एखाद्या ठिकाणी गेलं तर एखाद्या सांगेल बस शांती करून टाका. आता शांती करायची म्हणलं, शांती करते कोणाची तुम्हाला माहिती आहे? 33 कोटी देवता आहे, 33 कोटी देवता आहे. एकाची शांती केली तो देईल सोडून आणि दुसरा म्हणून मग आता मी पाहतो याच्याकडे. दुसऱ्याची शांती केली तिसरा काला गपची बसल, तो म्हणून मी पाहतो याच्याकडं. आणि तिसऱ्याची शांती केली चौथा, तो म्हणून मी पाहतो याच्याकडं. 33 कोटी देवता आहे. एक दादाने जेवण केलं, रात्री जेवण केलं आणि आथरून टाकायला लागले. आथरून टाकता टाकताच उजडून गेलं तिकडं. कपड्यावर कपडा, कपड्यावर कपडा, कपड्यावर कपडा, तिकडे उजडून गेलं ना. शाळेला म्हणजे उजडलं का? पुन्हा आथरून उचलायला लागला. उचलता उचलता संध्याकाळ झाली. जेवण केलं आणि पुन्हा आथरून टाकायला लागलं. लागलं टाकता टाकता उजडून गेलं. आता आथरून टाकता टाकता उजडून जात असेल आणि उचलता उचलता संध्याकाळ होत असेल, मग झोपायचं कवा? झोपायचं कवा? हा म्हणतो तुम्ही शांत्या करता करता जर तुमचं आयुष्य जात असेल मग शांती मिळायची कवा? 20,000ची शांती करा, 20,000 शांती होईल. 20,000 देवांची बाकीची शांती करायला पुढचा जन्म घ्यावा लागेल. जर जोपर्यंत मात्र तुम्ही हयात आहे, जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत तुमच्या आत्म्याला शांती पाहिजे. तुमच्या आत्म्याला शांती पाहिजे. मग आत्म्याला शांती मिळेल केव्हा? तुमच्या मनासारख्या सगळ्या गोष्टी घडत. तुमच्या एक रुपया सुद्धा कर्ज कोणाचं नाही. तुमच्या कष्टाला प्रयत्नाला भरून यश. तुमच्या घरात एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा. तुमच्या घरात कोणालाच कुठल्या प्रकारचा आजार नाही. नातू पंतूचं म्हणजे मुलांचे लग्न झाले, सून मुल घरात आले, नातू पंतूचे तोंड दिसले, या सगळ्या गोष्टी मात्र झाल्या आणि तुमचं आणि बाईचं एकमत एकचार आहे, एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा आहे, तुमचे मुलं तुमच्या आज्ञाचं पालन करतात. बस असं जर असलं ना बिना गोळ्या घ्यायची झोप येईल. आणि असं जर असलं तर ह्या जीवनात मात्र तुमच्या आमच्याला शांती मिळेल. नाही तर पती पत्नीचं जमत नाही, मुलगा आपला ऐकत नाही, मुलाचं लग्न जमत नाही, कर्ज भेटत नाही, पाहिजे तसं कष्टाला प्रयत्नाला यश नाही, दवाखाना करून आराम वाटत नाही, शांत्या करून घरी शांतता येत नाही. आणि असं करता करता त्याचं आयुष्य संपलं आणि सर्व गाव मधलं त्याच्या आत्म्याला तरी काळ शांती मिळत. समजलं तुम्हाला? सर्व गाव म्हणलं ना त्याच्या आत्म्याला तरी काळ शांती मिळेल का? जिवंतपणी भाकरी वाचून मरण तो, नंतर बुंदी खाऊ घालते, मग तो बुंदी खाली खाली. जिवंतपणी भाकरी वाचून मरतो, नंतर जिलेबी गुलाबजामन खाऊ घालते, मग तो खायला येईल का? गेले. अहो काय आपण सुद्धा म्हणतो पुढं पाहू कसं होईल, पुढं असंच होणार आहे. कसं होणार आहे? आपण मेल्यानंतर बुंदी करणारी, आपण मेल्यानंतर जिलेबी करणारी, पुढं असंच होणार आहे. हे काय सांगायची गोष्ट आहे का? आता आपल्याला कळतं ना, आपल्या डोळ्यासमोर जे दिसतं तर तेच मागं होणार. आणि मग मात्र खाणारे म्हणतील याच्यात मीठ कमी झालं, त्याच्यात तिखट जास्त झालं, आणि जास्त तिखट झालं ना आचारी बघून थोडी मिरची जास्त पडली, ते घरापर्यंत जाईपर्यंत शिव्या शिव्या काय भावत पडून ते.
म्हणून मात्र आपण हयात न तोपर्यंत आपल्या जीवनाला शांती मिळावं. त्याच्याकरता मात्र हे बोटे अहंकारच, जे बोटे अहंकारच. तुमच्या आणि आमच्यामध्ये 33 कोटी देवता आहे. तुमच्या आणि आमच्यामध्ये 33 कोटी देवता आहे. देवाला कुठं शोधू नका तुम्ही, देवाला कुठं शोधू नका. मग आता तुमच्या आणि आमच्या म्हणलं 33 कोटी देवाला प्रसन्न करायसाठी अभिषेक चिंतन सोहळ्याला मात्र आपण हे केक वगैरे वगैरे आणतो. काय कारण असेल तुम्हाला दाखवून देतो पहिलं पहिलं म्हणजे केक आणतो का बरं आपण आपण हे तुम्हाला माहिती नाही सर. आणि ज्याने काढला ना हा केक त्याला सुद्धा माहिती नाही का म्हणून आणतो. बरोबर. पण हे का आणतो? तुमच्या आणि आमच्यामध्ये 33 कोटी देवता आहे, बरोबर आहे, बरोबर. हा, आता जर समजा हा केक तुम्ही पाहिला गोड आहे, एखाद्याने खाल्ला असेल, गोडाच्या का नाही का नाही, आणि ह्या केकच्या ऐवजी मिरचीचा बनवून आणला असता, मिरचीचा कोणीचा बिरचा चिंतन सोहळ्याला थांबलं नसतं. आता आपलं तांबडं फुटेपर्यंत जरी चाललं चाललं ना, तांबडं फुटेपर्यंत जरी चालला तरी तुम्ही कळत नकळत तरी वट चाटणार. करता केक आणला का एखादा महिना बाबाचं चालू द्या चालू द्या, आता मी जातो दूध काढायचं काहीतरी असं काम. तो गेल्यानंतर दोन चार गोदड्या जोडून घ्या, जोडून घ्या, तांबडं फुटेपर्यंत डोळा लागणार नाही, कारण हेच दिसत थांबलं असतं तर बरं झालं असतं, थांबलं असतं तर बरं झालं असतं. म्हणजे याचा अर्थ असा आहे, तुम्हाला जर 33 कोटी देवांना प्रसन्न करायचं असेल ना, एखाद्या हातावर थोडीशी साखर साखर द्या, साखर खाल्ल्यानंतर वा त्याच्यात 33 कोटी देव म्हणले वा म्हणले वा, 33 कोटी देव प्रसन्न झाले. काय पाहिजे नाही हा केक गोड खाला खाला म्हणत गोड लागल्यावर तुमचे 33 कोटी देव प्रसन्न होतील. म्हणून अशा पद्धतीनं हा दुसरा एक मुद्दा पुन्हा असं केल्यानंतर काय वाटलं तुम्हाला? तुम्हाला असं केलं काय वाटलं? आता ही गोष्ट कळली कळली का कळलं असं एखाद्याचं तुम्हाला सांगून टाकलं असतं. एक बाजू तुम्ही माहिती का नाही, पिका पाण्यावर औषध मारते, पिका पाण्यावर औषध मारते. कदाचित मात्र जर समजा समजा मका पेरली का पेरली तुम्ही आता मकाचं कणीस एवढं मोठं मोठं, त्याला दाना एवढा मोठा मोठा मोठं कणीस कणीस, तिकडून एक जणांना फोटो काढला, त्याच्यावरती कणीस इकडून होतं. तुम्ही म्हणले एवढं एवढं कणीस सांगू राहिले, एवढं मोठं एवढं मोठं एवढं मोठं कणीस आलं आणि एवढा दाना दाना समजायचा झालं.
ते डाळिंबाचं फळ इकडून इकडून, तंबटे इकडून मोठली, डाळिंब इकडून तंबटे, द्राक्षाची बाग काही असं ते फळ इकडून, औषधाची बाटली मोठी. ते या औषध मारलं मारलं कसे फळ येतील. दिसतं तसं नसतं, म्हणून जग म्हणून जग फसतं. पाहिलं कधी मकाचं एवढं एवढा दाना दाना? तुम्ही औषधाची बाटली ती मारली मारली, डाळिंब ते एकदम द्राक्ष बिराक्ष तंबटे बिंबटे बिंबटे एकदम टपुरे होते. आलं ते. परंतु इथं एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, असं जर केलं ना, असं केलं केलं, काय वाटलं बरं तुम्हाला? तुम्हाला बाबाला आवडलं आवडलं, आम्ही बसलो ते आवडलं आवडलं. मग आता हे सगळ्यालाच कोणी कसाही असू द्या तिकडं, तुमच्या मागे बसणारा तंबाखू चोळीत असला, आम्ही असं केलं, ते म्हणलं आवडलं बा तंबाखू चोळणं, त्याचं खाली कारण चालू राहील, इकडे पाहिजे आमच्याकडं. बाबाला आवडलं बा, आणि तंबाखू चोळणं झाल्यावर ठोकावं लागते ती. आणि आमचा हात पाहिला ते म्हणजे बाबाला ठोक नाही आवडलं. एखाद्या मध्ये असं करता करता आणि आमचं असं पाहिलं तिने तर बाबाला ठोकला हे नाही आवडलं. एखादा मात्र दारू पिऊन असं झोकांडे घेत चाललं, आम्ही नुसतं असं केलं, ते म्हणलं दारू पिऊन झोकांडे घेणे आवडलं. एखादं मात्र दारू पिऊन झोकांडे घेता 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 गट पडलं पडलं, ते पूर्ण माखून गेलं. पण आम्ही असं केलं आणि त्याने पाहिला पाहिला, म्हणलं बाबाला गटात फोडलेलं आणि भरलेलं आवडलं आवडलं. आपल्याला काय घेण्याचं, फक्त तुमच्यातले 33 कोटी देव माता प्रसन्न व्हावा. किती सोपं, फक्त असं काही बोलायची काही गरज नाही. नुसता असा हात केला तरी आमची भाषा तुम्हाला समजते. आणि पुन्हा मात्र असं असं दोन तीनच काय असे हात केले ना, वा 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 वा. म्हणून मात्र अशा पद्धतीनं हे तुझा हे तुझं शिक्षण जागा चुकला चुकला या पद्धतीनं. आणि याच गोष्टी मात्र जर समजा आजही अभिष्ट चिंतन सोहळा का साजरा करायचं नेमकं, कधी कधी ना आपण पुढे चालत असताना शालेय शिक्षण असो का व्यवसाय असो, धंदा व्यवसाय असो, शेती व्यवसाय असो, दुकान व्यवसाय असो, व्यापारी व्यवसाय असो, कुठलाही असू द्या, जेव्हा मात्र आपण पुढे चालत राहतो ना त्या टायमाला कोणीतरी आपला पाय मागं ओढतं, पाय मागं ओढतं, पायला हात लावून नाही ओढत, कारण की आपली तब्येत चांगली चांगली स्ट्रॉंग आहे. तो जर पायाला हात लावून ओढायला लागला दोन चार गचंडे देऊन पण पाय मागं वाटणारा जर तंगो मुंगो असला तर दुसरा प्रयोग करील. हा, म्हणून मात्र इथं एखाद्या वेळेस मात्र शेजारच्या गाडी घेतली का शेजारच्याचं पोट दुखायला लागतं विना विना. शेजारच्या गाडी घेतली का शेजारच्याचं पोट दुखायला लागतं, ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे. आणि खरोखर शेजारच्यानं एका शेजारच्यानं गाडी घेतली, शेजारच्याचं पोट दुखायला लागलं, पोट दुखायला लागलं, त्यांना गोदाड्यात घेतलं, गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत गेला, सापडा डॉक्टरला, तज्ञ डॉक्टरला सुद्धा आजार सापडा. गल्ली गल्लीपासून दिल्लीपर्यंत गेला, डॉक्टरला आजार आजार. समजलं का तुम्हाला? भाषा समजते ना? शेजारच्यानं गाडी घेतली, शेजारच्याचं पोट दुखायला लागलं, गल्लीपासून म्हणजे गल्लीतल्या डॉक्टरपासून तालुक्याचा डॉक्टर, शेजारच्या गावाचा डॉक्टर, तालुक्याचा डॉक्टर, जिल्ह्याचा डॉक्टर, पण पण महाराष्ट्राच्या मध्ये असणारे सगळे हॉस्पिटल आणि दिल्लीच्या हॉस्पिटलला गेला. गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत गेला, डॉक्टरला आजार सापडाना. दिल्लीचा डॉक्टर हुशार होता, त्याला क्वार्टरवरती झोपवलं आणि डॉक्टरांना आपल्याला पण विचारतं ना, का हो संध्याकाळी काय झालं होतं, कावापासून पोट दुखत, असं विचारतं की नाही? ते डॉक्टर हुशार होतं, ते म्हणे तुमचं पोट दुखायला लागलं कावापासून? ते म्हणलं शेजारच्यानं गाडी घेतली तेव्हापासून. मग शेजारच्यानं गाडी गाडी घेतली, टाणाटोणा केला केला. डॉक्टर बोलतं हुशार होतं, डॉक्टर बोलतं हुशार होते. त्यांनी सांगितलं शेजारच्यानं एकच घेतली ना, एकच घेतली ना, एकच घेतली ना, म्हणे हा आमच्या दोन येणारे, केलं ना पोट बरोबर. काल कोणाला आजार सापडन, एमडी झाली झाला ते. म्हणून मात्र त्याच्याकरता अभिष्ट चिंतन सोहळा सोहळा. आता अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये तुम्ही हॅपी टू बर्थडे करतात, हॅपी.